अ, नमस्कार मकरंद सर.
नमस्कार, नमस्कार.
अ, ह्या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
अ, तुमची वास्तू ह्या विषयामध्ये स्पेशालिटी आहे, अ, काय सांगाल?
हो, करेक्ट. वास्तूमध्ये स्पेशालिस्ट म्हणून काम करतो गेले चोवीस वर्षापासून आणि अ, मूळ ग्रंथांचा अभ्यास आणि सध्याच्या सगळ्या वास्तुविश्वामध्ये जास्तीत जास्त मूळ अ, जे नॉलेज आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय.
अ, आता हल्ली तर असं आहे की मोठमोठे प्रोजेक्ट्स असतात, बिल्डर्स हे ते, म्हणजे कोणी पण वास्तू बघितल्याशिवाय काही कन्स्ट्रक्शन, आर्किटेक्चर्स म्हणा, म्हणजे हे शास्त्र आता घराघरात शिरलंय असं म्हणायला हरकत नाही आपल्याला.
हो, करेक्ट. हो, अ, घराघरामध्ये शिरलेले प्रत्येक महिला, माझं रेडिओवर जवळपास दहा वर्ष प्रोग्राम झाले, टी व्हीवरती दहा ते वर्ष प्रोग्राम झाले आणि यूट्यूबवर कंटिन्यू आहेच आहे. त्यामुळे ऑथेंटिक नॉलेज हे लोकांपर्यंत पोचतंय आणि पोचलं पाहिजे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की एक म्हणजे माझं असं ध्येय आहे की एक काळ असा यावा की खरोखरी वास्तुतज्ञाची गरज पडली नाही पाहिजे, कारण हे मूळ शास्त्र आहे, प्रत्येकाला कळलं पाहिजे.
कळलं पाहिजे.
जसं आज शरीराचं शास्त्र कळतंय लोकांना की बाबा आपले अ, पोटाचं आरोग्य उत्तम राहायला पाहिजे, म्हणजे डॉक्टरचा गरजच नाही पडली पाहिजे, वास्तुतज्ञाची गरज नाही पडली पाहिजे.
हां,
हां, जेव्हा तुमचं काही एक्स्ट्रीम पोझिशन आहे तेव्हा सगळे स्पेशालिस्ट व्हायला पाहिजेत ना कॉमन वास्तुतज्ञ ना कॉमन ज्योतिषतज्ञ, ते तज्ज्ञच हवे आहेत.
अच्छा, व्हेरी गुड.
नक्कीच.
छान संकल्पना आहे ही.
खूप खूप धन्यवाद.
अ, ज्योती जोशींबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, ज्योती जोशी एक अ, माझ्यासाठी आदर्श आहेत, कारण त्यांनी अ, खूप मेहनत घेऊन अतिशय, मी आता जवळपास हा पाचवा सहावा प्रोग्राम आहे आपण, अ, मी अटेंड कर पहिल्यापासून मी त्यांच्याबरोबर आहे आणि अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन त्यांचं जे अ, पुस्तक आहे ते पुस्तक अ, मी त्यांना नेहमी पाठवतो की माझ्या कारमध्ये जेव्हा मी ट्रॅव्हलिंग करत असतो, ज्योतिताईंचं एक पुस्तक माझ्याबरोबर असतं.
क्या बात है.
एकदा, दोनदा, तीनदा, म, की कोणी म्हणलं अरे किती वेळा वाचतो, कारण पुस्तकाचा मी भुकेला आहे. आणि त्या ज्योतिताईंचं प्रत्येक पुस्तक जेव्हा पान उघडतो तेव्हा ते नवीनच असतं आणि रिव्हिजन केल्यानेच माणूस प्रॅक्टिस जास्त होते. त्या पद्धतीने काय होतं की लोकं फक्त ॲप डाउनलोड करतायत, सॉफ्टवेअर विकत घेतात, पुस्तकं विकत घेतात, पण आहे त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे मॅक्झिमम हां बरोबरचं ज्ञान, अ, मी म-, काही स्पेसिफिक लोकांचेच या शास्त्रातली पुस्तकं वाचतो, नाहीतर पूर्ण मूळ ग्रंथ असतात.
नुसतं वरवरचं ज्ञान असून उपयोगाचं नाहीये. हा,
तर ज्योतिताईंच्या पुस्तकांचा खूप उपयोग नक्की होतो, कारण ऑथेंटिक आणि परफेक्ट नॉलेज असतं. आणि त्या माऊलीकडनं मी एक शिकलो की द्यायला पाहिजे, आपोआप आपल्याकडे येतं.
बरोबर. अरे वा वा, किती छान बोललात.
त्यामुळे, अ, त्यांचे व्हिडिओज आहेत किंवा मला एक आश्चर्य वाटतं की सर्या सर्व कार्यबाहुल्यामध्ये ही व्यक्ती प्रत्येक राशींचं भविष्य, प्रत्येक आठवड्याचं भविष्य, होणारे इव्हेंट्स, गोचर, ही काय हिच्याकडे दैवी शक्ती आहे की इतक्या छान पद्धतीने सगळ्यांपर्यंत ही व्यक्ती पोचवतीये.
हा हा.
शुभेच्छा त्यांना या प्रोग्रामसाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि नवीन.